श्रीराम समर्थ. नमस्कार. आज एक अत्यंत वेगळा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी घेऊन येत आहे. या व्हिडिओचा किंवा त्यात सांगितलेल्या पद्धतीचा तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापर केलात तर निश्चितपणे काही सकारात्मक अनुभव तुम्हाला येईल अशी आशा असल्याने हा एक वेगळा व्हिडिओ बनवत आहे. आपल्या नेहमीच्या जगण्यामध्ये, व्यवहारामध्ये, कामामध्ये आपल्यापैकी प्रत्येकाला हा एक अनुभव आलेला असेल की कधीकधी किंवा कित्येकांच्या बाबतीत तर दररोज एखादा काळ, एखादी वेळ अशी असते की आपलं मन अत्यंत भिरभिरलेलं असतं, मनामध्ये विचारांची वादळं उठत असतात, भावनांची आंदोलनं थोडी तीव्र झालेली असतात आणि हे जे मनाचं अस्थिर वागणं असतं त्यावेळचं, जी अशांतता त्यातून निर्माण होते, त्यामुळे एकतर समोरच्या कामात लक्ष लागत नाही किंवा मनाला एक स्वस्थपणा वाटत नाही आणि मग त्याचा त्रास होत असतो. अशा वेळेला एकंदरीतच ते फिलिंग नकोसं असतं किंवा त्यातून शांतता कधी मिळेल ह्यासाठी मन धडपड करत असतं, पण त्याचा मार्ग त्याला सापडत नसतो. अशा वेळेला काय करू शकतो की क्विकली आणि काही इझी स्टेप्स फॉलो केल्या तर आपल्याला त्यावेळेला आपण सुरुवात केली त्या स्टेप्स फॉलो करताना या प्रोसेसची, की जेवढं मन अस्थिर होतं त्यापेक्षा 5 मिनिटात आपल्या मनाला शांतपणा जाणवू शकेल, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. असं नाही की ही माझी स्वतःची शोधून काढलेली टेक्निक आहे, पण आपल्यापैकी काही जणांना ही टेक्निक ठाऊक असेलही, त्यांचाच प्रश्न नाही, पण बहुतेकांना ही टेक्निक ठाऊक नसेल. त्यांना फक्त इतकी मी ग्वाही देऊ शकतो की ही मी माझ्या स्वतःच्या वापरातली टेक्निक तुम्हाला सांगतो आहे, ज्याचा 100% प्रभाव आणि परिणाम तुम्हाला चांगल्या प्रकारे अनुभवता येईल डेली लाईफमध्ये. मग तुम्ही तुमच्या घरात असा, तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये असा किंवा इतरत्र कुठेही असा, जेव्हा केव्हा तुम्हाला मनाचं भिरभिरलेपण जास्त जाणवेल, विचार भंडावून सोडतायत आणि त्याचा त्रास होतोय हे वाटेल, त्या त्या वेळेला कुठल्याही क्षणी तुम्ही ही टेक्निक वापरू शकता. आणि ही अत्यंत साधी सोपी टेक्निक आहे. तर संपूर्णतः लोकहितार्थ, जनहितार्थ अशा हेतूने ही टेक्निक मी आज तुमच्यापुढे मांडत आहे. ती नीट समजून घ्या. तुम्ही कुठेही असा, घरात असा, ऑफिसमध्ये असा किंवा कुठल्याही ठिकाणी असा, जेव्हा तुम्हाला असं वाटेल की बाबा नाही, आत्ता माझ्या मनाला क्विकली थोडीशी कम्पॅरेटिव्हली आत्ताच्या स्थितीपेक्षा जास्त शांत करण्याची गरज आहे, तेव्हा तुम्ही ही टेक्निक वापरा. काय करा, सुरुवात अशी करा की कुठेही खुर्चीवर बसलेला असा, झोपलेला असा, जमिनीवर बसलेला असा, थोडंसं स्वतःला कम्फर्टेबल वाटेल अशा पोझिशनमध्ये बसा. वाटेल तसे बसा, काही प्रॉब्लेम नाही, किंवा झोपा, काही प्रॉब्लेम नाही, पण स्वतःला कम्फर्टेबल वाटेल अशा पद्धतीने बसा.
डोळे बंद करा. एक 5-6 वेळा, 10 वेळा दीर्घ श्वास घ्या. तुम्हाला जेवढा दीर्घ जमेल तेवढा, त्रास करून घ्यायचाच नाही आपल्याला. हा श्वास घेताना लक्ष नाकपुड्यांना जी श्वासाची जाणीव होते घेताना आणि सोडताना, त्या जाणीवेकडे द्या. एक 5-6 वेळा मोजत बसायची गरज नाही. श्वास घेऊन झाला की डोळे बंदच ठेवायचे आहेत. आणि ज्या कुठल्या वातावरणामध्ये तुम्ही आहात, उदाहरणार्थ एखाद्या खोलीत बसला असाल किंवा ऑफिसमध्ये आहात, त्या तुमच्या आजूबाजूच्या परिसराचं किंवा त्या खोलीचं, त्या वातावरणाचं मनातल्या मनामध्ये व्हिज्युअलायझेशन करायचं आहे. उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या खोलीत बसला असाल तर माझ्यासमोर एक भिंत आहे, त्या भिंतीचा रंग असा असा आहे, साधारण इतक्या अंतरावरती भिंत आहे, त्या भिंतीवर एक चित्र टांगलेलं आहे, समोर दरवाजा आहे जो बंद आहे, माझ्या डावीकडची भिंत साधारण इतक्या अंतरावर आहे, उजवीकडची भिंत साधारण इतक्या अंतरावर आहे, पाठची भिंत साधारण इतक्या अंतरावर आहे, माझ्या डोक्यावर असलेलं सीलिंग असं असं आहे, त्यावर एक पंखा आहे, तो अमुक अमुक गतीने फिरत आहे, उजवीकडच्या भिंतीवर AC आहे जो मंद लावलेला आहे किंवा बंद आहे, डाव्या कोपऱ्यामध्ये एक टेबल ठेवलेला आहे, त्या टेबलावर अमुक अमुक गोष्टी आहेत. अशा पद्धतीनं फार ताण न देता जे काही समोर आठवेल इझिली आपल्या आजूबाजूच्या वातावरणाबद्दल ते व्हिज्युअलायझेशन त्याचा व्हिज्युअलायझेशन करायचा प्रयत्न करा. हे एक 2 मिनिटाचं काम तुमचं झालं, शांतपणे करायचं आणि हे सगळं अजिबात घाई घिसाडी करायची नाही आहे आता. की मग ह्या आजूबाजूच्या वातावरणाशी तुमच्या शरीराचा संपर्क कसा येत आहे याकडे लक्ष केंद्रित करा. उदाहरणार्थ समजा तुम्ही एखाद्या खुर्चीत बसलेला आहात तर माझ्या मांड्या खुर्चीला टेकलेल्या आहेत, माझी पाठ खुर्चीच्या पाठीला टेकलेली आहे, माझे पाय अमुक अमुक पद्धतीने जमिनीला टेकलेले आहेत, मी पायात शूज घातलेले आहेत, माझे हात माझ्या मांडीवर आहेत किंवा खुर्चीच्या हातांवर आहेत, माझं डोकं हे खुर्चीच्या पाठीच्या वरच्या भागाला टेकलेलं आहे. ज्या कुठल्या प्रकारे तुम्ही असाल, कदाचित तुमच्यापैकी काही जण हे बेडवर झोपलेले असतील, त्यांनी ते व्हिज्युअलाइज करा की या बेडवर मी झोपलेलो आहे, माझ्या तळपायापासून ते माझ्या मानेपर्यंत, डोक्यापर्यंतचा सगळा भाग हा बेडला स्पर्श करत आहे. तुमचे हात जसे कसे असतील ते जर बेडला स्पर्श करत असतील तर ती जाणीव, ते कनेक्ट अनुभवा. ह्यासाठी फार वेळ लागणार नाही. हे झाल्यानंतर तुमच्या शरीराचा ह्या आजूबाजूच्या वातावरणाशी जो हा संपर्क येत आहे त्याचं सेन्सेशन तुमच्या शरीरामध्ये कसं होत आहे, त्याच्या जाणीवा तुमच्या शरीराला कशा होत आहेत ह्या अनुभवा. उदाहरणार्थ, माझे पाय आत्ता जमिनीवर आहेत आणि थोडेसे थंड पडलेले आहेत. माझ्या मांड्या खुर्चीला टेकलेल्या आहेत आणि थोडासा रफनेस जाणवतो आहे खुर्चीच्या टेक्स्चरचा. माझी पाठ मागे टेकलेली आहे किंवा बेडला टेकलेली आहे आणि मला तिथे मऊ वाटतं आहे किंवा मला तिथे कडक वाटतं आहे. मला उजवीकडून एसीचा वारा गार जाणवतो आहे किंवा डोक्यावर माझ्या पंखा आहे, त्यांनी ती पंख्याची येणारी झुळूक किंवा पंख्याचा वारा माझ्या खांद्याला, माझ्या कानांना, माझ्या केसांना, माझ्या चेहऱ्याला, माझ्या हाताला जाणवतो आहे. हीच जाणीव थोडीशी पुढे नेत अंतर्गत जाणीवा तुमच्या कुठल्या कुठल्या आहेत शरीरातल्या, त्या डोक्यापासून पायापर्यंत आणायचा प्रयत्न करा किंवा बेस्ट वे is पायापासून डोक्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करा. त्यावेळेला जे वाटेल ते करा. स्टँडर्ड सिरियस राहून काही करायची गरज नाही. कधी वाटेल हाताच्या तळव्यापासून सुरुवात करावी, कधी वाटेल पायांच्या तळव्यापासून सुरुवात करावी, कधी वाटेल डोक्यापासून सुरुवात करावी. ज्या कुठल्या पहिल्या जाणीवेकडे शारीरिक अवयवाच्या तुमचं लक्ष जाईल त्यावर लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, माझ्या तळव्यांना आत्ता गार फिलिंग येतंय, थोडंसं सहन होत नाही असं फिलिंग येतंय की जणू मी सॉक्स घातले तर मला बरं वाटेल, किंवा माझ्या मांड्या थोड्याशा आखडल्यासारख्या झाल्यात, किंवा माझ्या पोटऱ्या थोड्याशा आखडल्यासारख्या झाल्यात, माझ्या पाठीला थोडी रग लागल्यासारखी झाली आहे, माझं पोट थोडंसं डब्बं झालंय, थोडं जास्त खाल्लंय का मी कदाचित, थोडंसं डब्बं झालंय, किंवा माझ्या पोटात खड्डा पडलाय भुकेमुळे. जे काही त्यावेळचं फिलिंग असेल एकेका अवयवाचं ते थोडं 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 नोट करायचा प्रयत्न करा. फार काळ त्याच्यावर रेंगाळू नका की माझे हात थोडेसे घामटलेले आहेत, थोडेसे आर्द्र झालेले आहेत, माझे ओठ थोडेसे कोरडे झालेले आहेत, माझ्या घशाला थोडीशी कोरड पडली आहे, माझ्या कान थोडेसे गरम झालेत किंवा कान थोडेसे थंड झालेत, माझे डोळे थोडे चुरचुरत आहेत किंवा डोळ्यात थोडी उष्णता वाटते मला. ह्या पद्धतीने सारच्या सारं बॉडीली सेन्सेशन तुमच्या जाणीवेच्या कक्षेत येऊ दे. ही अतिशय महत्त्वाची स्टेप आहे. आणि ह्याच्या पुढची तसं पाहायला गेलं तर शेवटची स्टेप म्हणजे ह्या घडीला तुम्हाला काय फील होतं आहे त्याचा अंदाज बांधा. सुरुवात, मला आता बरं वाटतंय की मला आता अनकम्फर्टेबल वाटतंय, मला आता सुखद वाटतंय की मला आता थोडं त्रासाचं, थोडंसं दुःखाचं वाटतंय, इथपासून तर होईल. बेसिकली आपल्याला जर फिलिंगची व्होकॅबलरी आपली स्ट्रॉंग नसेल तर किमान मला आता बरं वाटतंय किंवा मला आता बरं वाटत नाहीये इतकी तर जाणीव आपल्याला असेल त्यावेळेला. कुठेतरी थोडंसं आपण गुगल केलं आणि समजून घेतलं की बेसिक नॅचरल फिलिंग्स कुठल्या असतात, तर कदाचित तुम्हाला त्यावेळेला जी फिलिंग डोक्यात सारखी सारखी, मनात सारखी सारखी येत असेल ती शब्दात सुद्धा मांडता येईल. की उदाहरणार्थ, मुद्दाम इंग्लिशमध्ये बोलतो, मला आता अनॉइड वाटतंय, मला आता अँक्शस वाटतंय, मला आता वरीड वाटतंय, मला आता हॅपी वाटतंय, मला आता कंटेंटेड वाटतंय, मला आता सॅड वाटतंय, मला आता डिस्गस्ट वाटतंय. जे काही असेल ते तुमचं जे कोर नॅचरल फिलिंग आहे ते कसं वाटतंय त्याकडे जरा लक्ष केंद्रित करा. ओके. तुमच्यापैकी बहुतेकांना ज्या वेळेला तुम्ही ही प्रोसेस स्टार्ट करायला बसलात एक 5-6 मिनिटापूर्वी, त्याच्यापेक्षा आत्ताच्या घडीला अधिक बरंच वाटत असेल हे 100% तुम्ही अनुभव घेऊन पहा. जर ते फिलिंग हॅपीचं फिलिंग असेल की कम्पॅरेटिव्हली मला आता हॅपी वाटतंय, बरं वाटतंय, तर त्या फिलिंगवर राहा. कदाचित तुमच्यापैकी अनेकांच्या मनात ह्या घडीला नको नको ते विचार यायला लागतील, ते येऊ द्या. असा विचार करा फक्त त्यावेळेला, ही जाणीव फक्त ठेवा त्यावेळेला की जणू काही मी एक त्रयस्थासारखा एका मोकळ्या खोलीमध्ये बसलेलो आहे आणि त्या खोलीला 2 दरवाजे आहेत आणि काही माणसं किंवा वारे एका दरवाजातनं येत आहेत, दुसऱ्या दरवाजातनं निघून जात आहेत. ते काही मला त्रास देत नाहीयेत. मलाच जर वाटलं त्यांना त्रास द्यावा तर ते मला त्रास द्यायला येतील, पण ते मी त्यांच्याशी अप्रोचच नाही केला, मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर ती माणसं किंवा ते वारे आत येत आहेत आणि निघून जात आहेत. ती माणसं आणि ती वारे जसे आहेत तसेच माझे आत्ता विचार आहेत की आत्ता आत्ता मला शांत वाटत होतं आणि अचानक विचार यायला लागले. ते विचार येत आहेत आणि निघून जात आहेत, ते जाऊ देत. कितीही त्रासदायक विचार येऊ देत, कितीही नकोसे विचार येऊ देत, मी खुर्चीत त्रयस्थासारखा बसलेलो आहे. अच्छा, असा विचार आला का? बरं. अच्छा, आलास का तू? बरं. इतकंच फक्त नोट करा, त्यापेक्षा जास्ती काही नोट करू नका. तुमच्या लक्षात येईल की त्या विचारांना तुम्ही स्वतःशी असोसिएट करणं सोडून दिलं तर ते विचार येतात आणि निघून जातात, कितीही काय येईना, त्याचा तुम्हाला त्रास वाटत नाही. पण त्या विचारांना तुम्ही लेबलं लावायला लागलात की हा विचार त्रासदायक, हा विचार योग्य, हा विचार अयोग्य, हा विचार चांगला, हा विचार वाईट, की मग ते विचार तुमच्या येऊन डोक्यात मांडीवर बसतात.
हे लेबलं लावायची नाहीत. विचार आला एवढंच नोट करायचं आणि त्याला सोडून द्यायचा पुढे. ओके. पण तुमच्यापैकी काही जण असे असतील की ज्यांना ही प्रोसेस केल्यानंतर हॅपी वाटण्याच्या ऐवजी त्रासदायक वाटत असेल किंवा एखादी नकारात्मक भावना उचंबळून आलेली असेल की मला आता प्रचंड वरीड वाटतंय, मला आता प्रचंड अँक्शियस वाटतंय. कित्येकांना तर त्यावेळेला रागही आल्याची फिलिंग येत असेल. राग ही काही कोर नॅचरल भावना नाही, पण वाटत असेल, येऊ दे. मला आत्ता असं वाटतंय, ह्या घडीला असं वाटतंय, हे नॅचरल आहे, त्याला नाकारण्यात काही अर्थ नाही. राहा त्या फिलिंगवर थोडा वेळ. मला असं वाटतंय हे ॲक्सेप्ट करा. आणि मुख्य म्हणजे जे काही मला आत्ता असं वाटतंय ते योग्य आहे की अयोग्य आहे याची चिकित्सा करण्यामध्ये मन गुंतवू नका. जे वाटतंय ते आत्ता ह्या घडीला खरं आहे, माझं आत्ताचं कोर फिलिंग हे आहे, that's it. आणि मग जितका वेळ तुम्हाला त्या भावनेवर राहता येईल, त्या घडीला राहता येईल, तितका वेळ राहा. इथून पुढे काही काही जण असे असतात की ज्यांना असं वाटतं की मग मी दीर्घ श्वसन करतो, आपसुकच आतून येतं ते, त्यांनी करा. कोणाला असं वाटेल की मला असंच बसावंसं वाटतंय, मला नाही काही करावंसं वाटत आहे, त्यांनी ते करा. इनव्हेरिएबली किमान 10 पैकी 7 ते 8 वेळा तुमच्या लक्षात येईल की ह्या प्रोसेसला बसण्याच्या आधी तुमचं जे मनाचं भिरभिरलेपण होतं, आजूबाजूची जी परिस्थिती तुमच्या मनाला अस्थिर करत होती असं तुम्हाला वाटत होतं, तिकडून मन इंटरनलाइज होऊन संपूर्णतः तुम्हाला काय वाटतंय त्या फिलिंगवर येऊन थांबलेलं आहे. आजूबाजूच्या परिस्थितीचा थोडा काही काळ का होईना विसर पडलेला आहे. जितका काळ तो विसर पडू शकेल तितका काळ इथे स्थिरावा. काही जण असे असतात की ज्यांना ह्या घडीला ओंकार करावा असं वाटतो, काही जण ह्या असे असतात ज्यांना ह्या घडीला दीर्घ श्वसन करावं असं वाटतं, त्यांनी करा, काही प्रॉब्लेम नाही. ओके. अल्टिमेटली त्याचा बेनिफिट इतकाच होईल की तुम्हाला मनाला शांत वाटेल. आणि कोणी हे 5 मिनिटं करेल, कोणी हे 10 मिनिटं करेल, कोणी हे 15 मिनिटं करेल, पण ह्या 15 मिनिटानंतर तुमच्या मनस्थितीत फरक पडला नाही चांगला, किंवा तुमचे विचार आधी जेवढे भिरभिरलेले होते तेवढेच नंतर सुद्धा राहिले, असं जनरली होणं शक्य नाही. रेअर केसमध्ये एखाद्या वेळेला ते होऊही शकेल, पण 10 पैकी 8 वेळा ह्या टेक्निकचा तुम्हाला भरपूर फायदा होईल आणि त्यांनी एक मनाला एनर्जी आल्यासारखं होईल. एक ते क्विक एनर्जी बूस्टरसारखी ही गोष्ट कार्य करेल, जितकी ती तुम्ही स्वतःच्या विचारांना इग्नोर करून कराल तितकी. तुमच्या एक लक्षात आलेलं असेल की तुमची जी त्यावेळची जी फॅक्ट आहे, पहिली म्हणजे बॉडीली सेन्सेशन्स आणि दुसरी म्हणजे फिलिंग्स, या फॅक्टला तुम्ही ॲक्सेप्ट करताय ह्या प्रोसेसमध्ये. विचारांना अननेसेसरीली महत्त्व देत नाही आहात. येतंय तुमच्या लक्षात?
सो मला हे बरेच दिवस तुम्हाला सांगायचं होतं, कारण माझ्या क्लासमधले विद्यार्थी मला बऱ्याचदा विचारतात किंवा इतर काही माध्यमातून इतर विचारतात की सर तुम्ही मन शांत करण्यासाठी काय करता, मन अस्थिर झालेलं असेल तर तुम्ही काय करता. तर बऱ्याचदा मी ही टेक्निक फॉलो करतो, त्यामुळे हीच टेक्निक मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर मला आशा आहे ह्याचा तुमच्या जीवनावर सकारात्मक चांगल्या दृष्टीने परिणाम होण्यासाठी याचा तुम्ही फायदा करून घ्याल. तर thank you so much for patiently listening up to this time. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की ह्या व्हिडिओतनं इतरही काही जणांना फायदा होऊ शकतो, तर प्लीज हा व्हिडिओ तुमच्या जितके जितके म्हणून परिचित आहेत त्यांच्याशी शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही टेक्निक फॉलो केल्यानंतर तुम्हाला त्याचे कसे अनुभव आले, कसा परिणाम जाणवला हे मला आवर्जून सांगा. माझा व्हॉट्सॲप नंबर आहे 9820530113. मला आवडेल तुमचे फीडबॅक ऐकायला, कारण आपल्या एका छोट्याशा कृतीमुळे जर कोणाच्या आयुष्यात जर काही चांगलं घडत असेल तर त्याच्यासारखं समाधान दुसरं कुठलं नाही. तर त्यामुळे तुम्हीही इतरांच्या आयुष्यात समाधान देण्यासाठी असेच काही प्रयत्न करा. हा समाज सध्या ज्या दिशेने चाललेला आहे त्या दिशेची वाटचाल पाहता आपण सगळ्यांनी एकमेकांना थोडी मदत करणं, एकमेकांच्या आयुष्यात काही चांगल्या गोष्टी घडण्यासाठी प्रोत्साहन देणं, ह्या गोष्टी आता फार गरजेच्या वाटू लागलेल्या आहेत. आणि केवळ ही जाणीव सध्याच्या काळात फार तीव्र झाली असल्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवत आहे. ह्या पल्याड ह्या व्हिडिओचं कुठलंही वेगळं इंटेन्शन नाही मुख्यत्वे. तर पुढील व्हिडिओपर्यंत नमस्कार, श्रीराम.